लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिन्नर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष नामदेव लोंढे यांचा मुलगा सागर लोंढे याच्यावर बुधवारी झालेला गोळीबार आणि कोयत्यानं झालेल्या हल्ल्याप्रकरणी अजून 3 आरोपींना अटक करण्यात आली. या हल्ल्याचा सूत्रधार हा सागर पोपटराव नागरे असून हल्लेखोर जी कार सोडून पळाले ती कारही नागरे याच्या नावावरच असल्याचं निष्पन्न झालंय. सागर लोंढे याच्या जबाबावरून हल्ला सागर नागरे यानं केला असल्याचं म्हटलं आहे. माणिकराव कोकाटे यांच्या विजयी मिरवणुकीदरम्यान सागर लोंढे आणि सागर नागरे यांच्यात भांडणं झालेली होती. तेच हल्ल्यामागील कारण असल्याचं पोलीस उपअधीक्षक निलेश पालवे यांनी सिन्नर पोलीस ठाण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत म्हटलेलं आहे. या प्रकरणी अजय मधुकर भोंगाळ, आकाश मिलिंद बोराडे, निलेश सुनील अहिरे या तिघांना पोलिसांनी या प्रकरणी अटक केलेली आहे. सागर लोंढे याच्यावर हल्ला झाला त्या दिवशी संशयित सागर नागरे हा हर्नियाच्या शस्त्रक्रियेसाठी दवाखान्यात होता असा कुटुंबियांचा दावा आहे. दवाखान्याचं नाव मात्र त्यांना सांगता आलेलं नाही.
तर त्या ठिकाणी आपल्याला थोडक्यात असं या प्रथमदर्शनी असं निष्पन्न झालेलं आहे की यातील जो एक आरोपी आहे सागर नागरे हा विधानसभा निवडणुकीचे निकाल ज्या दिवशी लागले त्या दिवशी मिरवणुकीकरता या ठिकाणी सिन्नरमध्ये आलेला होता आणि तो जखमी आहे सागर लोंढे याच्यासोबत त्याचा मिरवणुकीमध्ये धक्काबुक्की होऊन काहीतरी वाद झालेला होता आणि त्या वादाचा बदला घेण्याच्या दृष्टिकोनातून सदर घटना केलेली असल्याचं आम्हाला प्रथमदर्शनी वाटतं आहे, परंतु त्या दृष्टिकोनातून आपण अधिक तपास करत आहोत.
Bureau report, Nashik news, Nashik.